नमस्कार, M S chapter G केवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, कॅन्सरचे किती प्रकार आहेत? ऑप्शन आहे ए शंभरपेक्षा जास्त, बी नव्वदपेक्षा जास्त. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा ए शंभरपेक्षा जास्त. प्रश्न क्रमांक दोन, कर्करोगाचे उपचार करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? ऑप्शन आहे ए सायकॉलॉजिस्ट, बी पॅथॉलॉजिस्ट. प्रश्नाचे उत्तर आहे बघा बी पॅथॉलॉजिस्ट. प्रश्न क्रमांक तीन, पोटाच्या कॅन्सरला काय म्हणतात? आपले ऑप्शन आहे बघा A gastric cancer, B pen cancer. प्रश्नाचे उत्तर आहे बघा ए गॅस्ट्रिक कॅन्सर. प्रश्न क्रमांक चार, कॅन्सरच्या गाठीला काय म्हणतात? आपले ऑप्शन आहे बघा A gastric, B benign tumour. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा बी बिनाईन ट्यूमर. प्रश्न क्रमांक पाच, कॅन्सरच्या मारक गाठी कोणत्या आहेत? ऑप्शन आहे ए बिनाईन ट्यूमर आणि बी मॅलिग्नंट. या प्रश्नाचे उत्तर आहे बघा बी मॅलिग्नंट. प्रश्न क्रमांक सहा, हाडामध्ये होणाऱ्या कॅन्सरला काय म्हणतात? आपले ऑप्शन आहे बघा ए सार्कोमा, बी कार्सिनोमा. प्रश्नाचे अचूक उत्तर बघा ए सार्कोमा. प्रश्न क्रमांक सात, रक्तामध्ये तयार होणाऱ्या कॅन्सरला काय म्हणतात? ऑप्शन आहे बघा ए लिम्फोमा, बी ल्युकेमिया. प्रश्नाचे उत्तर बघा बी ल्युकेमिया. प्रश्न क्रमांक आठ, मेंदूच्या कॅन्सरला काय म्हणतात? ऑप्शन आहे A myeloma, B central nervous system. प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा बी सेंट्रल नर्वस सिस्टीम. प्रश्न क्रमांक नऊ, अति तेलकट खाल्ल्यामुळे कोणता कॅन्सर होतो? ऑप्शन बघा A gastric cancer, B prostate cancer. प्रश्नाचे उत्तर बघा बी प्रोस्टेट कॅन्सर.
प्रश्न क्रमांक दहा, अतिजाडपणामुळे कोणत्या कॅन्सरची स्त्रियांमध्ये शक्यता वाढते? ऑप्शन आहे बघा ए रक्ताच्या, बी स्तनांच्या. प्रश्नाचे उत्तर आहे बघा बी स्तनांच्या. प्रश्न क्रमांक अकरा, अतिप्रमाणात मद्यपान करणाऱ्यांना कोणता कॅन्सर होतो? ऑप्शन आहे ए यकृतचा कॅन्सर, बी त्वचा कॅन्सर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा ए यकृतचा कॅन्सर. प्रश्न क्रमांक बारा, स्तनांच्या कर्करोगाचे प्राथमिक लक्षण कोणते आहे? ऑप्शन आहे बघा ए चक्कर येणे, बी स्तनात गाठ येणे. प्रश्नाचे उत्तर बघा बी स्तनात गाठ येणे. प्रश्न क्रमांक तेरा, जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए दहा फेब्रुवारी, बी चार फेब्रुवारी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा बी चार फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक चौदा, कर्करोग टाळण्यासाठी आहारात कोणते पदार्थ उपयुक्त ठरतात? ऑप्शन आहे ए फास्ट फूड, बी हिरव्या पालेभाज्या. प्रश्नाचे उत्तर बघा बी हिरव्या पालेभाज्या. प्रश्न क्रमांक पंधरा, कर्करोगाचा सर्वाधिक धोका कोणत्या वयोगटाला असतो? ऑप्शन आहे ए चाळीस वर्षापेक्षा जास्त, बी वीस वर्षापेक्षा कमी. प्रश्नाचे उत्तर आहे बघा ए चाळीस वर्षापेक्षा जास्त. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.